बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा नमस्कार श्रोते मित्र हो मी दशरथ पाटील एक अभिवाचक म्हणून आजपर्यंत आपण माझं खूप कौतुक केलं कथा लिखाणाचा हा माझा पहिलाच प्रयत्न माझ्या या प्रयत्नाला आपण दाद द्याल अशी अपेक्षा ही कथा मी अर्पण करतोय कोल्हापूर जिल्ह्यातील माझं जन्मगाव हत्तीवडे या गावच्या समस्त गावकऱ्यांना चला तर सुरू करूयात अभिवाचन माझी स्वलिखित कथा आधार वड सगळ्या आठवून शेवंता स्वयंपाकाला लागली आज जरा लईच वडातान झाली होती येळ्याला सगळं जिथल्या तिथं झालं म्हणजे बरं असतंय सुगीचं दिवस पावसा पाण्याचा काय नेम आहे मधीच सुरू केल्यानंतर काय करायचं वरीसभर राब राब राबून काय फायदा मग सगळ्यांनी झटून एकदा कडाला लावले खरं कापून एकदा खड्यावर आणून टाकले आता मोरच मोर गोटणावरल्या खड्यात मळणी चालू बी झाली असेल यदवा उद्या वाऱ्याला देऊन एकामज पोती भरून आणायचं आणि आबादान करून ठेवायचं वय शेपूट एवढं राहिले आता चुलीमोरला जाळभन बनत होता शेवंताच्या विचारांना थारा नव्हता कुट्टीवर टांगलेल्या कंदिलाच्या उजेडात वसंत अभ्यास करीत बसला होता भाकरी थापडता थापडता शेवंताचं लक्ष त्याच्याकडे गेलं पेंगत असलेल्या पोराला बघून तिला उगीच भरून आल्यासारखं वाटलं दिसभर आमच्याबरोबर राब राब राबतय आमदा दहावीचं महत्वाचं वर्ष मास्तर म्हणतात अभ्यासात लय हुशार आहे अभ्यास कर म्हणून सांगायची गरज नाही लई शानपवार होय लय गुणाच भुक्क्यावला असेल ले। वसंता लेखा भुक्यावला असेल की रे मळणीच्या गड्यासनी फव केल्यात खातोस ना काड खाईन मागणं मी आई खरं त्यासने जेवण करायचं असतंय हो आई वय पाहुणेर कराय हवा तर फव्यावर भागते ये का तरी गडी माणसं आज मळणीला आणि आता हे फवं घेऊन कोण जाणार त्यासने मी जाऊन येते अभ्यास करीत बसशील न पंधरा मिनिटात येतील एका ह्यांचं बी जेवण तिकडेच देऊन येते जेवतील आणि राहतील तिथंच खळ्यावर राखणी लागून नको असं म्हणून शेवंता परत स्वयंपाकात गुंतली मनात नको नको येऊ लागलं लई वाईट दिस आल्या बाई परवाच्या दिवशी शिवगावच्या देसायाचं खळ्यावरलं भातच नेलं म्हण चोरांनी लांब तिकडनं कर्नाटकातनं दूरल्या भागातनं चोर घुसल्यात म्हणत्यात गावलते उचलत्यात त्यांची एक दांडगी भीती आहे बाई आणि रातच्याला दरोडा पडलास तर तिच्या काळजात धस्त झालं शेवटची चुलीची भाकर शिबड्यात टाकली तिनं चुलीतला जाळ थोडा वडून त्यावर पाण्याचा अशी मारला घाई घाईनं ती उठली अभ्यास करता करता वसंताचा तिथंच डोळा लागला होता खणगीला टिकून वसंता उराड्यावर पुस्तक घेऊन तसाच लवणला होता अरे लेका जेवायच्या आधी झोपलास फैर ती स्वतःशीच पुटपुटली कणगीवरली बुट्टी काढली वायरावरलं फव्याचं भांड बुट्टीत ठेवलं भाकरी बांधून घेतल्या पाण्यानं भरलेली एक कळशी बुट्टीत ठेवली रातचं दहा वाजाय आलेलं वसंताकडे एकदा पाहिलं तिनं एवढ्यात आलोले का मग जेवायला उटटीवतो असं मनातल्या मनात म्हणाली मनात दिवळीतली चिमणी पेटवून ठेवली खुट्टीचा कंदील खाली काढला डुईवर चुंबळ घेऊन बुट्टी उचलून घेतली एका हातात कंदील घेतला दार वडून घेतलं आणि ती निघाली काळा कुटांधार खरं खालची वाट कसली भीती ती खळ्यावर पोचस्तोवर मळणी उलगाय बी आली होती वळा काढून जवळजवळ झाला होता माणसं तरी काय थोडी होती आपल्यालाच वाईस वकोत झालाय लवकर आलेस सका जरा वैतागूनच बोलला दिसभर भारी जडभारी पडल्याला झाला वाईस काय करणार आवराय नको मला तरी काय दहा ते चालायच का सका सकाळपासनं सका तुझ्या बरोबर ती पूर्वी होलपाडती आज नवर आत्ताच गेल ती किर घरला ती बी लक्ष्सुमानं समजावलं सकाला ह्यो गिल्ल्याचा लक्ष्सुमा सकाळच्या वडिलाचा मैत्र वडील गेल्यावर सकाळला लय मोठा आधार होता त्याचा नडीला कवा बी हा हुबा लई देव माणूस मा म्हणजे तुमच्यासारखी माणसं हा इत आधाराला म्हणून काही बी वाटत नाही बघा कामाचं बरं शेवंता पुरं करते आता आणि काय आणली असते दे बघू आता सगळ्याच नी वखत होतोय काय आणू मामा फव आणि आणलाय बसा सगळी जण देतो शेवंत आता शो काय चहाचा टाईम आहे काही आणि फव्यावरच भागीतीस भाई सगळ्यांनी ते का पावनेराचा बी आहे की एवढ्या सुगीच्या घाईतनं बरे पाणी मोकळं फावूया आणि सवडीनं करूया की जेवाण एक दिस कसं म्हणताचा बोलत बोलत शेवंतानं सगळ्यांनी कागदाच्या पिलटीमधनं फवं दिलं कपात चा दिला एकटा सकाच भात गोळा करायला मागे राहिला होता फव खाऊन झालेला एक एक गडी आपली बैल घेऊन घरी सटकाय लागला तसं शेवंत सकाळ हाक मारून बोलली अवयवा की तुम्ही बी जरास खाऊन मग कामाला लागणार होती सा मी घेऊन खातो मग तू आवर आवर आणि त्याबरोबर त्या बरोबर जाबूआधी पोराला घरात एकट टाकून आली आस जरा तरी कळाय पाहिजे थांबू नको आता वय मी नाही थांबत आता जातेच म्हणून तिनं सगळी आवरावर केली वय का सका एकटा राहशील ना म काय राहू तिला लक्षुमा होय मामाजी लई काय माय ऐकाय मिळतंय बरं होईल एकाला दोघंतानं राहून म्हणाली भियाच त्यात मी हाय खंबीर जावा तुम्ही शेवंता लक्ष्मा संग निघाली लक्ष्माचं घर बलांडून शेवंता जराशी पुढं आली आपल्या घराचा दरवाजा तिला उघडा दिसला सताड उघड्या दारातून चिमणीचा प्रकाश बाहेर येतेला असं कस दार तर वडून गेलेली जाताना पुवार एकटं झोपल्याने दार कोणी उघडला असेल शेवंता भिगी भिगीनं भी घरात शिरली वसंता दिसला नाही जाग्यावर तिला कणकेजवळ हातारलेलं पोत त्यावर तसंच पडलेलं पुस्तक दिवळीतली चिमणी तशीच मिन काळजात खड्डाच पडला तिच्या वसंता ये रे वसंता मोठ्यानं हाक मारली तिनं कुठे गेला असेल शिव म्हणून ती परड्या अंगाला शोधायला गेली परड्यात बघितलं सगळीकडं घराच्या वळचणीला बघितलं सगळं कुठच पत्त्या नाही आता ह्या वक्ताला हे फार कुठे गेला असेल रात्रीचं अकरा वाजून गेलेलं आता कुठं शोधू ह्याला तिला रडूच आलं दोन्ही बाजूची घरं बंद सगळं सामसुम झालेलं तिने लक्ष्माच्या घराकडे धाव घेतली मा म्हणजे दारातच आवाज दिला तिनं तिचा रडवेला आवाज ऐकून लक्ष्माच्या बायकून धुरपानं दरवाजा उघडला काय गे आणि रडायला काय झालं गा त्या पुवार कुठे गेलं माझ आता ह्या वक्ताला कुठं शोधू त्याला इशतू पडूच येतो संसार असं म्हणून वासरासाठी हंबरडाच फोडला तिनं अग गब, गब बस रडू नये तिने सांजच बघूया कुठे गेलाय तो लक्षुमाचा लिखसून आतल्या खोलीतनं आली मळणीतनं थकून भागून आलेला लक्षुमा नुकताच आंघोळीला गेलेला आंघोळी आटपून त्यू बी आला शेवंताचा ऐकून त्यो बी छाटच पडला हे काय वाईक नाही तर झालं म्हणायचं तू खळ्यावर जाताना बाहेरनं कडी लावायला नव्हतीस डुईवर बुट्टी हातात कंदील होता हा। म्हणून पायानंच दार वडून घेतलं होतं लय मोठी चूक केलीस बघ शेवंता बरं जाबडत उठायचं बिटायचं काय का वा लहानगा असल्यापासून झोपसुरीत चलायची सवय होती त्याला खरं गेल्या दोन वर्षापासून तसं बी कधी नाही बा न गेला असेल तर ते कुठं बी जाईल त्याचा काय नियम नाही वय लवकर बघायला पाहिजे संभा तू गाडी घेऊन जा आणि सकाळ खड्यावरनं लवकर घेऊन ये आणि हे बघ तालमी झोपायला पोरं असतात न व त्या सगळ्या पोरासनी अशानं असं झालंय आणि मी बलिवलंय म्हणून सांग आणि उगीच गाव गोंधळ करू नको सांगाव सगळ्यांनी सकाळच्या घराला लवकर यायला सांग धुर्पा तू शेवंताला घेऊन तिच्या घराकडे चल आता इथं बसायला नको उठा चला संभा निघाला आपली एमिटी घेऊन लक्ष्सुमा घरातला कंदील घेऊन धुरपा शेवंताबरोबर शेवंताच्या घरला जाऊन बसला तिथला एक कंदील घेऊन दोन्ही कंदिलात राख्याला भरून पोरांची वाट बघू लागला तेवढ्यात तालमीतली पोरं गोळा झाली मागोमाग संभावी होता काचबारल्यासारखंच करायला लागला आधीच मळणीतनं भडबाडून गेलेला घाम्या घूम झाल्याला गडी भाताचा कोंडा अंगभर चिकाटलेला डोळे लाल भडक तिला आलेला बघून शेवंताला हुंदकाच आला तिच्याकडं बघून जरा असं चिडूनच बोलला तो पोराला एकटं टाकून गेलीस आणि आता रडून काय उपयोग आधी रडू आवर तुझ लक्ष काय गाव म्हणायचं हे कुठं सोधूया आता ह्याला कुठं का गेला असेल पोवार तू जरा एका जागी गप बस तू काय करू नकोस आणि शेवंताला बी काय बोलू नकोस आधी जीवाला लावून घेतलंय तिनं वई तुम्ही दोघं जरा गप्प बसा दिवसभर होलपाटली साध कुठं तरी ताटशील अशा कसली काळजी करू नको सहा मी आहे ना व माझ मी बघतो काय होईत नाही पोराला कुठं आहे येईल थोड्या याद लक्ष्मण चाटशिरी मोहरं वाहून कामाला लागला आलेल्या तालमीतल्या पोरांचं दोन गट केलं हे बघा आपल्याच भरमत निजसुरीत उठून गेलेलं पोहार कुठं जाऊन बसल त्याचा नियम नाही तुम्ही त्याळीच्या गोटणावरनं गुरुवाळात मोरवाहा मशारीकडनं मंदिरच्या वड्याकडनं सगळं धुंडावून येवा आणि राहिले आणि तुम्ही की नदीकडनं शिवारातनं वर येवा जमल ना आता थांबू नको जा कंदील घेऊन निघा उठा पोरं फानाफान झाली तसं लक्ष्सुमा सकाला म्हणाला चल सका आम्ही गावातन जरा फिरून येऊया असं म्हणून लक्ष्मा सकाला घेऊन निघाला गावातल्या सगळ्या गल्ल्या धुंडाळ्या कुणाच्या वळचणला कुठं जाऊन बसलंय काय ते बघितलं पोलीस पाटलं आणि सरपंचाला बी झोपतनं उठवून त्यांच्या बी कानावर घातलं ते दोघं बी ह्यांच्याबरोबरच सकाळच्या घरला आलं सगळ्यांनीच घोर लागून राहिला तर सकाळच्या पोरासाठी रात्री बारा एकला सगळा गाव झटून कामाला लागला खरं काय काय उपयोग झाला नाही नकाराच्या माना हलवीत पोरांचं दोन्ही बिघट आलं रात्रीच दोन वाजले असली कसली रात आली म्हणायची हे सगळ्यांनाच गुडारात पडल्या आत रडून निपडून हैराण झालेली शेवंता बाहेर सकाळला बी रडू फुटत होतं डबडबल्याला लाल भडक डोळं सुकलेलं तोंड येड्या व्यवस्था झालेली काय सुदृढ झालं त्याला बी धीरच बसल्यासारखा झाला तर त्याचा तेनं जरा धीर धरावं म्हणून सरपंचानं बी दोन सबूत सांगितलं पोलीस पाटील बी म्हणाल आता सगळीकडं बघायचं ते बघितलंय सकाळपर्यंत वाट बोग्या येतंय काय आणि येरवाळी उठून परत कामाला लागूया मी जाऊन पोलिसात तक्रार देऊन येतो कस लक्षो माय वय सगळीच ताटकाळत कशाला बसूया मी हा इथं हिंच्याजवळ तुम्ही जावा सगळी एरवाळीच बघूया मग तसं सगळी आपापल्या घराकडे गेली सगळी गेल्यावर बराच वेळ दाबून धरला हुंद का सकाळ आवरता आला नाही लक्षू तात्या फुकट फुकट झालो आमचा मी बरं आमच्या सारख्याने कुलत एक पोहार सांभाळायला जमलं नाही आम्हाला अरे गपले ले का गप असं बाईसारखं काय रडतोस गप गप बघू आता लक्ष्सुमा आपल्या परीनं समजावीस होता एक सुस्कारा सोडून वल्ल झालेलं नाक पुसून इतका वेळ आपल्या मनात चाललेलं सकानं बोलून धावलं नको नको तसलं विचार याला दुखीत गा फिऱ्यात बिरात तर गावलं नस न कुठल्या तरी काय दिष्टावा झाला असल म्हणायचा यो हो। दिष्टावा दिावानी फिष्टावा मनाचा खेळ नाही त्या घुळ्या कल्पना म्हणायच्या आणि कुणाच्या फेऱ्यात गावल म्हणतोस गुन्ह्याच जोत्या फिरत्या म्हणत्यातनं मुसळी शेतात लई त्रास आहे म्हणतेचा कुणाकुणाला त्याच्या नादारा लागून कुठंतरी जायचा आणि मन चित्ते ते वैरी न चितती मगाधरनं धरणं मनात मनात ब्यासलच कायमा येऊन गेल्या सकाळच्या बोलानं लक्ष्मा गारच झाला उसने अवसानानं म्हणाला ह काय घेऊन बसलाच येड्या घरस्ता लोक म्हणतात असं खरं सीमच्या आंब्या पल्याड आणि पांढरं पाणी ह्या दोन जागा चांगल्या नाहीत खरं आपल्या पांढरीच्या हद्दीत काय होईत नाही एवढं खरं आणि हे कुठं जातं एवढ्या लांब असल इथच कुठ तरी लक्ष्सू जात्या आपली येळ चांगली नसेल तर कुठं बी काय व्हायचं ते काय राहणार आहे काय आणि तू तरी कुठल्या आधारावर म्हणतोस लक्ष्सुमा सकान असं विचारल्यावर लक्ष्सुमाच्या डोळ्यात एकली चमक दिसली कुठन तरी अंगात धीर भरल्या सारा लक्ष्मा उठला आधार वय मोठा आधार हाय अरे वडाचा देव आधार वडच किरत कि आपल्या गावाचा अरे तो तिथं बसून देखरेख करतोय सगळ्या गावावर हं त्याला माहित नसेल कुठं गेलं पार ते चल बघू चल त्याच्याकडेच जाऊन गाराडं घालूया उठ रस्ता गरजता लक्षू मला काहीतरी अब्जू गावल्यासारखं झालं त्यो त्याच भरमत समोर चालू लागला सकावी त्याच्याबरोबर बळ जबरीनच चालू लागला आपोआप दोघांचं बी पाऊल माळा शेताच्या दिशेनं पडू लागलं थोडं पुढं गेल्यावर सकाच न राहून म्हणाला तात्या अगं झोपसुरीत उठून वाटायला लागलेलं पू त्याला तेला ते वाढाचा बाबा तरी काय करेल काय करेल असं म्हणतोस अरे वाटाड्या कशाला म्हटलं नाही त्याला वाट चुकलेल्याला बी वाटेवर आणून सोडतोय त्यो आणि सतमार्गावरन भरकटलेल्याला सत्याचा मार्ग बी त्योच धावतोय ही सगळी तिचीच करतो का आणि आगाऊपणा कुणी केलास तर त्याला बी गप करतोय होय म्हणूनच हुमदांडगेपणा चालत नाही या पांढरीत होय काय नाही डोळ्यांनी बघतोय असंच नव बघतोय तिची कर्तुक दिसत्यात खरं त्योच दिसत नाही कुण्या लेखानं बघितलाय त्याला कुणी अरे मी बघितलाय सका भरोसा नाही वाटणार तुला असा उच्छेला हाराच्या मासारा धिप्पाड गडी आहे त्यो दर एकादशीला बघ लक्ष्मीच्या देवळातनं थळाच्या देवाला भेटून गावपांढरीच्या देवळाकडे जातोय तिथनं मोहरं पाटील वाड्यात ज्योतिबाला भेटून तिथनंच वर अडवा अडवा माळा शेताकड राखतोय तिला असं चलताना बघितलास तर अंगावर धावून आल्यासारखा घडी हित म्हणीस तू दूर तिकड अशी तिची चाल उगी सांगतो तुला म्हणून मी मी दर्शन घेतलं र त्या बाबाचं डोईला पटका पायात जाड खोटची पायतान हातात काटी काटीला घुंगरू काटी टेकत चालायला लागला म्हणजे प्रत्येक पावलाबरोबर एक नाद होतोय नाद पायातली पायतानं कार कार वाजू लागत्यात आणि काटी भुईला टेकल्यान की काटीला अडिकलेली घुंगरं बी खळखळ्यात वय मी गाव होतो तवा असन वसंत एवढा आमच्या आबाबरोबर कुठल्या तरी गावास नेत होतो येळ झालेला त्या वक्ताला हो बाबा गोटणावरनं माळा शेताकडे जाताना दिसला होता आबा नाही राहिलं खरं आबांचं बोल कायम लक्षात राहिलं बघ आबा बोललं होतं त्या वक्ताला दुनियेच्या पाठीवर कुट्टबी जा वाट चुकलास तर ह्या बाबाचं ध्यान कर वाटाड्या बाबा वाट दावल्याशिवाय राहायचा नाही बोलत बोलत दोघं बी हळावरल्या नंबरात आलं काळ्या कुट्ट अंधाराची ती भयान राहत आणि त्या रात्रीचा तो आवासून बसलेला काळोख जणू आपला घास घ्यायला बसलाय की काय अशी भीती मनाला शिवत होती हाराच्या नंबरा झाडाजुडपांचं लईच वसबाड झाल्या वाऱ्यानं होणारी पानांची सळसळ हडळीच्या पायातल्या पैंजेना गत भासत होती झाडांच्या फांद्यांचा एकमेकावर घासून येणारा कारकार आवाज म्हणजे हिंस्र श्वापदाप्रमाणे दात खात बसला प्रचंड राक्षसच दूर कुठून तरी येणारा कुत्र्याचा रडण्याचा भेसूर आवाज ऐकून सकाळच्या मनात धस्स झालं हे दुष्टचक्र हाय लईच वंगाळ हाय माळा शेताच्या देवा परमिसूर हा कुठं असल बा माझं पुहार काजा धीरच खचला होता पोटात हात घालून कोणीतरी आतडं पिळावं अशा यातना त्याला होत होत्या का चल आला बघवड लक्ष्सुमाच्या आवाजानं जरासा भानावर आला काळ्या कुट्टा अंधारात समोरचा प्रचंड वड एखाद्या राक्षसासारखा दिसत होता वडाखाली अजूनच दाट झालेला काळूख वारा मंद वाहत होता झाडाच्या पानांची सळसळ होत होती कंदिलाच्या प्रकाशात काजवं उडत असल्या समोरचा गिड्डा आंबा त्या वटवृक्षाचा शिष्य झाल्यासारखा जवळच उभा वर्षानुवर्ष तिच्यासोबतच सोबतच लक्ष्मानं गिड्ड्या आंब्याचं एक पान उडी मारून तोडलं पारंब्यामधून वाट काढीत काढीत दोघं बिवाडाच्या बुडक्याला गेली कंदील खाली ठेवून लक्ष्मण हातातल्या आंब्याच्या पानाचा चुट्टा बनवला बटव्यातली चिमुटभर तंबाखू त्याच्यात ठासून भरली काड्याच्या पिठीतल्या एका काडीनं दावला आणि चुट्टा सकाळच्या हातात दिला म्हणाला ठेव तिथं हा जोड आणि गारानं घाल दोघांनी बी हात जोडलं घाईवरून गाराने घातलं सकान पोरग लवकर घरी परताव म्हणून इंती गेली दोघं बी माघारी फिरलं अगदी नामी इलाज करून आल्यासारखं दोघं बी समाधानात परतलं होतं अरे सका पहिलं आपलं मन पाक पाहिजे अरे आपणच कुणाचं काय कवा वाईट चितलं नाही तर तो कशाला वाईट आपलं पुहार सुक्यांगी येतंय का नाही बघ ह्यो माझा सबूत आहे ध्यानात ठेव लक्ष्मण आणि सकाळ घरी पोचले बघत्यात तर हेच्या अगोदर जर वसंत घराला परतल्याला त्यो परड्या अंगाने नुकताच घरात आल्याला अंगातली सगळी कपडं फाटलेली कपाळ कुठ तरी गुडग आलं फुटलेलं कोपरं खरचाटल्या आलं पार लई घाम्या घूम झाल्या त्याचा यबाव बघून शेवंताला रडूच कोसाळ त्याला मिट्टी मारून धाय मोकळून रडूच लागली ती सकाळच्या डोळ्यात बी पाणी आलं अरे लिका लेका माझ्या गळ्या पत्तुरजी वालता किर रातभर घुगुळ काढला सगळ्या गावाचा असं काय करतोस लेका धर्म नव म्हणायचा तुझा कुठले गेला होतास लेका का इतका वकूत बांबवून गेला वसंता बोलू लागला आबा काहीच कळाय नाही मला कसा गेलो कुठनं गेलो बेसूद असल्यागत काय कळायलाच मार्ग नाही सीमच्या आंब्याजवळ पोचलो तव्हा कुठं जरा सुद आल्यासारखी झाली वाईज सुद आल्यावर लई घाबराय झालं सीमच्या आंब्या बुडी चिलीमोडीत बसला आजोबा उठून माझ्याकडं आला मला धीर देऊन म्हणाला चल माझ्याबरोबर मी बी तिकडं तुमच्या गावाकडे चाललो आहे त्या आजोबानंच मला बोटाला धरून पड्यात हिता आणून सोडलं कुठला रा आजोबा तू वळिक आहे का त्याला लक्ष्मण पानसून विचारलं इतका येळ घाबरल्या वसंतानं सुस्कारा टाकला आणि काहीतरी आटवल्यासारखे करी तो पुन्हा बोलू लागला नाही मी नाही वळखीत खरं असा लई उच्चेला गडी डुईला फटका पाया जाड खुटची पायताना काठी टाकी चालायला लागला म्हणजे प्रत्येक पावलागणिक नाद हुयाचा होुमा सकानं एकमेकांकडं वय त्योच अशा अर्थपूर्ण नजरेनं बघितलं दोघांची बी खात्री पटली वसंताला गरम पाणी आंघोळला दिलं वसंताचे आंघोळ तोवर शेवंतानं तिघासने बी जेवाण वाढलं जेवण खावान झाल्यावर एकाएकी सकाळला खळ्यावर तसंच टाकून आलेली भाताची रास आटावली कालपासनं लक्ष्सुमाचं आणि सकाळचं लई हेलपाट झालेलं पोरासाठी खळ्यावर तसंच भात ठेवून धावल्या सकाळला कवास एकदा खळ्यावर जातोय असं झालं तो उठला आणि लक्ष्माला घेऊन चालू लागला खळ्यावर गोळा करून ठेवलेली भाताची रास त्याच्या नदरात दिसू लागली मनात चिंतेची पाल चुकचुकली वरीसभर भर राब राब राबून राब पदरात पाडून घ्यायच्या वक्तालाही असं धान्य असल नव जाग्याला लक्षुमाबरोबर बरोबर एकदा असा सकाळ खळ्यावर पोचला राशीतलं धान्य पोत्यात भरून ठेवलेलं लांबणच त्यांच्या दृष्टीस पडलं काहीतरी वाईट वंगाळ झालंय याची दोघांसनी बी कल्पना आली दोघं बी भी भिगी द्या खळ्यावर आलं शेणानं सारवलेलं खळ बैलगाडीच्या धावानं उकारल्या गैद झालेलं कोणीतरी गाडी सरळ खळ्यावर घातली होती दरोडा पडल्याचं दोघांसनी भी उमागलं होतं तेवढं हाय काय र का काय त्यात काय कमी झाले बघ जरा पारखून राहिलेल्या अर्ध्या ढिगाकडं व भरल्या सगळ्या पोत्यांकडे सकाळ लक्ष देऊन पाहिलं एक पोत खळ्याच्या वडून येलेलं दिसलं जिथं भुईवर गाडीच्या चाकांचं वन दिसत होतं तिथं पर्यंत नाहीत आत्या एक दाना भी खळ्याबाहेर गेला नाही खरं हे असं कसं मी म्हणतो दरोडा पडलाय खरा खरं बेत फसलाय चोरांचा एवढी पोती भरून ठेवल्याने खरं एक बी उचलाय नाही भडव्यांनी असं कसं हे एकाशी उचलतील अरे पोती उचल्याला जोर नको अंगात बोटच वाकडी झाली असतील त्यांची तर काय उचलतील लक्ष्माच्या उत्तरानं सकाळच्या अंगावर सारकन काटा आला रातभर चालला घटनाक्रम सकाळच्या चा डोळ्यांसमोरून तराळला डोळ्यातून झरकण पाणी चाल माळा शेताच्या दिशेनं पुढा करून माटकन गुडग्यावरच बसला ती हो आणि नकळत खळ्यावरच्या भुईवर त्याचं डोकं टेकलं गेलं डोळं मिटलं गेलं आणि कानात त्या घुंगराच्या काठीचा आवाज घुमू लागला धन्यवाद पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा सा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा आपले पुन्हा एकदा धन्यवाद